नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. शिरूर अनंतपाळ तालुका पंचायत समिती सभागृहात कृषी दिनाचे औचित्य साधून कृषी दिन साजरा करण्यात आला. यावेळी स्वर्गीय माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक कृषी अधिकारी अमोल गायकवाड यांनी केले. सोयाबीन पिकावरील रोग व कीड परिस्थितीबाबत तालुका कृषी अधिकारी खताळ यांनी मार्गदर्शन केले. कृषी विभाग आत्मा उमेद व <clears throat> मार्फत बचत गटांना परसबाग किटचे वाटप करण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी बळीराम चव्हाण, तालुका कृषी अधिकारी खताळ, मंडळ कृषी अधिकारी राजवाडे, उमरदराचे सरपंच राम नरवाडे, पत्रकार शेख मेहताब, नायब तहसीलदार तानाजी यादव, कृषी अधिकारी अमोल गायकवाड, विस्तार अधिकारी वटे दिनकर, मंडावले व्यंकटेश, SMRLचे शिंदे, आत्मा विभागाचे बालाजी तिवडे व तालुक्यातून बचत गटाच्या मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. यावेळी 150 महिलांना परसबागेत भाजीपाला लागवड करण्यासाठी बियाणा किटचे वाटप करून प्रत्येक महिलेने आपल्या घरासमोर एक झाड लागवड करून त्याची जोपासना करून ते वाढवावे असा संदेश यावेळी गट विकास अधिकारी BT Chavan यांनी उपस्थित महिलांना दिला. पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, बचत गटाचे प्रवर्तक, कक्ष अधिकारी कदम व कृषी सहाय्यक मोठ्या संख्येने उपस्थित होते.